तो पाहुणे रावणे कोण्याच कामाचे नाहीत महाराज. का पैसा आल्याच्या नंतर लोक आपोआप नातं जोडतात हो. आणि एकदा काय तुमचं इचकलं ना, मग तुमच्या पाहुण्याचा फोन येत नाही, तुमच्या मेवण्याचा फोन येत नाही. आला तर दिवसभरामध्ये कंपनीच्या बाईचा फोन येतो. आणि ती बी बाई म्हणते, हॅलो दत्ता भाऊ तुमका बॅलेन्स. बरोबर म्हणतात कलियुग खऱ्याच नाही. अरे दारामध्ये जर आपण उभे राहिलो, एक एकूण जर आपले युवा आले आणि एक एकूण जर संत आले, आपल्याला संतांचा अधिकार कळत नाही सजनो. अरे जगामध्ये सगळ्यात श्रेष्ठ जर कोण असतील, देवापेक्षा श्रेष्ठ कोण आहे? साधू थोर जाना, साधू थोर जाना. जगामध्ये सगळ्यात श्रेष्ठ, देवापेक्षा सुद्धा काकणभर श्रेष्ठ कोण? संत. नाथ बाबाने किती गोड दृष्टांत दिला. नाथ बाबा म्हणले, माय मावले हो, आपण जर दारामध्ये आपल्या देवघरामध्ये जर देवाची पूजा करेल का, देवाची पूजा, आणि देवाची पूजा करत असताना जर दारामध्ये संत आले ना, तर नाथ बाबा म्हणतात देवाची पूजा बाजूला सोडा आणि संतांचं आगमन आल्यानंतर त्यांची पूजा करा. देव सारा टाळी वाजवा एकदा, टाळी वाजवा. कोण म्हणलं माहिती का? पांढरे तीनचं कीर्तन आहे. पांढरे तीनला उंच मानण्याकरता पांढरे डोळे होते बापू. तुमचं इतकं वय झाले तरी सुद्धा तुम्ही वरचे सोर लावायला आहात. विठ्ठला. नाथ बाबा म्हणतात करिता देवार्जन घरा आले संत जन. अरे देवाची पूजा करायलो पण दारामध्ये जर संत आले, नाथ बाबा म्हणतात देव सारावे परते आणि संत पूजावे आरते. का संताच्या प्राप्तीचा एवढा उपाय सांगितला? कारण नाथ बाबा अजून सुद्धा म्हणले, अरे देवाकडे जाण्याकरता अगोदर आपल्याला संत हातामध्ये पाहिजे. हरी प्राप्ती. नाथ बाबा म्हणले तुम्हाला देव पाहिजे का? देव असा भेटणार नाही, वकील हातात घ्यावा लागतील वकील. मग देवापर्यंत पोहोचण्याकरता कोण आहेत वकील? हरी प्राप्तीशी उपाय धरावे संतांचे ते पाय, तेने साधती साधने तुटते भवाचे बंधने. संताविना प्राप्ती नाही. संताशिवाय आपल्याला जगाचा मालक कळू शकत नाही सजनो. ज्ञानोबराय सुद्धा म्हणले ना माय मावल्या हरिपाठामध्ये, संताची संगती
मनोमार्ग
आणि आकळावा श्रीपती.
येणे पोटविते.
म्हणजे ज्ञानोबाराय म्हणतात देव जर पाहिजे असेल ना जीवनामध्ये संतांची संगत धरा सज्जन. इतकं मोठं वय झालंय तरी सुद्धा मात्र आमच्या विनेकरी बाबा करता टाळी वाजवायचा जोरात टाळी. गावातलेच आहेत का? वा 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 वा. अरे संसारातले नातू उचलण्याकरता काही कुणी पण उचलतो, पण कीर्तनातला विनय घेण्याकरता पुण्य लागत बाबा.
आणि ते पुण्य तुम्हाला मिळालं. आतापर्यंत आपण महाराज संसारामध्ये नुसते अकाउंटमध्ये पैसेच गोळा करीत राहिलो बाबा, पण तुमच्याकडून एक गोष्ट चुकली, स्वतः करता पुण्यच कमवून ठेवलं नाही तुम्ही. अकाउंट लेकरा बाळा करता फुल कमवले, पण कुणाचा पैसा सोबत येणार नाही. फक्त भगवंताची सेवा किती केली, सप्ताहामध्ये दान धर्म किती केला, तेच पुण्य शेवटी अकाउंटमध्ये काम येतं सज्जनांनो. या हरिनामाच्या बँकेमध्ये रामनाम धन करा जमा, या हरिनामासी जमा, शेवटी येईल तुमच्या कामा, शेवटी येईल तुमच्या कामा, शेवटी येईल तुमच्या कामा. करा हरिभक्ती परलोकी येईल कामा. का हरिभक्ती करायची? तुकोबाराय म्हणतात सोडविल यमा पासोनिया. अरे ज्यांना जीवनामध्ये भक्ती केली, भक्ती केल्याचं फळ माणसाला पुण्य प्राप्त होत असतं सज्जनांनो. उभ्या आयुष्यामध्ये मी किती दान धर्म केला, सप्ताहामध्ये किती पंगत केली, गोरगरिबाला किती मदत केली, हेच पुण्य माणसाचं मेल्याच्या नंतर काम येत असतं. आणि तिथून पुढं माणसाला मात्र कोणत्या प्रकारचा नरक द्यायचा, सत्तावीस प्रकारचे नरक सांगितले भागवतामध्ये, बरोबर आहे बाबा? रौगण राजाला उपदेश केला जड भरतानी, राजा अरे तुला मनुष्य जन्म प्राप्त झाला, पण तुला मनुष्य जन्म प्राप्त झाल्याच्या नंतर सुद्धा तुला अहंकार झाला. अरे माणसाला सत्तावीस प्रकारचे नरक भोगावं लागते. माणूस मेल्याच्या नंतर चौदा गावं फिरून माणूस जात असतो वरी दादा, आणि तिथं आपल्या नावाची फाईल काढली जाते, आपल्या नावाची फाईल यांना बघत येत लगेच चित्र आणि गुप्त. उभ्या आयुष्यामध्ये यानं किती चांगलं काम केलं आणि किती वाईट काम केलं. लोक म्हणतात महाराज ते कवा नेमकं लिहिलं जातं. आपल्या दोन्ही भुजेवर चित्र आणि गुप्त बसलेले आहेत बघा रोज. मग उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत किती पाप करतो आणि किती पुण्य करतो रोज याचा हिशोब लिहिला जातो रोज. ते पाठीमागे गीत होतं ना बाबा, पिते दूध डोळे मिटुनी जात मांजराची, मनी चोर त्याच्या करे. आहा सराव राहता नाही कंप का सुटावा, उघडदार देवाता. काय नाना पूर्वीचं काव्य गोड होतो, शाळामध्ये सुद्धा गोड शिकवलं जायचं ना. खरा तो एकची धर्म शेजाऱ्याचे बांध कोरावे. चुकलं का? खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. काय शाळामध्ये गोड शिकवलं जात साहेब, आता काही राहिलं नाही शाळामध्ये महाराज, कुठंच कुणी काही शिकवाना. आता या लहान लहान लेकराला बी काय त्या कविता झाल्यात बाबा बाबा, जॉनी जॉनी त्या पका इटिंग शुगर, आणि ते शेवटला काय म्हणते, हा हा हा, कुठून कविता निघाल्या तर कुठून.
अरे जुन्या काव्याची ताकद बघा ना सज्जनांनो, किती गोड कविता शिकवली. आता जास्त कविता म्हणत नाही भागवताचार्य बसल्यामुळे महाराज, नाही तर ते म्हणतील बाबा काय गोड कविता होती महाराज. पिते दूध डोळे मिटुनी, काय अर्थ या कवितेचा? अरे रात्रीला वाटतं मी डोळे झाकून दूध प्यायले, मला कुणी बघत नाही, घरातले सगळे लोक तिला बघत असतात. तसं आपण पाप आणि पुण्य करत असताना तुम्हाला वाटत असेल कुणी बघना, पण रोज चित्र आणि गुप्त आपला हिशेब लिहिला जातो सज्जनो. आणि माणूस मेल्याच्या नंतर चौदा गाव फिरून वरी जातो आणि आपल्या समोर फाईल टाकते चित्रगुप्त, मोठी लिस्ट असते फाईल मध्ये. कोण्या गावचे आहेत? डोंगरगावचे. बर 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 बर, कुठं आलं ते डोंगरगाव? इथं आहे नका त्या हातगावच्या बाजूला. बर बर बर, गावामध्ये सप्ताह होतो वाटतं? हो, लय मोठा सप्ताह होतो. बर बर बर, हातगावच्या महाराजाचं कीर्तन होतं वाटतं? हो होतं महाराज, बारीकच होता पण लय झपकीत होता लोकायला. बर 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 बर, गेलते का कीर्तनाला? नाही, घरी झोपलो. झोपला म्हणलं की ठोकला. मारी तोडी. वा वा, ती ती तोडी ती झोडी ती निष्ठुर. किती दिवस यमाचे किंकर एक दोन साल, हा बहुसाल नाही त्या यमाशी करुणा, बाहेर काढिता कुडी प्राणा, ओढा सापडे जैशा धान्या. काय उपदेश केला तुकोबरायनी महाराज. पण एक जण तुकाराम महाराजाला म्हणे बाबा, ते म्हणे महाराज आम्हाला काय यमाचं भेव दाखवायला, गावचा सरपंच आमचा पाहुणा आहे. कोणाला म्हणे ते तुकोबरायला, महाराज आम्हाला यमाचं भेव दाखवू नका, सरपंच आमचा पाहुणा आहे गावचा. मग तुकोबाराय म्हणले मग काय झालं? काय नाही, थोडा पैसे पैशाचा वशिला लावतो यमाला. जमन होय दादा? नाही जमणार. तुकोबाराय म्हणतात राजा अरे गावचा सरपंच जरी तुझा पाहुणा असला, नाही नाही, तालुक्याचा आमदार जरी तुझा पाहुणा असला, नाही नाही, अरे जिल्ह्याचा खासदार जरी तुझा पाहुणा असला, नाही, अरे देशाचा पंतप्रधान जरी पाहुणा असला ना, तो नको म्हणा. त्यातलं चरण बघा. अरे काळ आला जवळी, काळाची एवढी पडेल बा जेव्हा, सोडविना तेव्हा माय बाप, सोडविना राजा देशीचा चौधरी आणि सोयरे भली भली. तुकोबारायांनी सोयरे पाहुणे रावण्याला भलं भलं सांगितले. ते तुझे पाहुणे रावणे कोण्याच कामाचे नाहीत महाराज. का? पैसा आल्याच्या नंतर लोक आपोआप नातं जोडतात. हो दत्ताभाऊ खरं सांगा तुम्हाला, तुमच्या पाहुण्या रावण्याचा फोन येतो येतो ना? चांगलं चालू असल्यावर येतो का तुमचं इचकाल्यावर? चांगलं चालू असल्यावर. मग नातं जरी नसलं का लोक आपोआप नातं लावणार. सहदृष्टांत म्हणून तुम्हाला सांगतो, मी सहज एखाद्या माणसाला जर म्हणलं ना ते डोंगरगावचे दत्ताभाऊ लय श्रीमंत आहेत, ते बापू मला काय म्हणते माहिती का, महाराज ते दत्ताभाऊ ना आम्ही लय जवळचे मित्र आहेत, मांडीला मांडी लावून जेवण करतो. दत्ताभाऊकडे पैसे लय मोठे, कुठून बी फोन लावणार, मग महिन्याची महिन्याला फोन लावणार तुम्हाला, पैसा आहे ना तुमच्याकडं. काय दत्ताभाऊ एक महिना झालं तुम्हाला बोललो नाही काय नाही, कर्मच नाही. खरं सांगा, त्याला पाहिल्या वाचून कर्म नका, त्याचा पैसा पाहिल्या वाचून.
आणि एकदा काय तुमचं इचकलं ना मग तुमच्या पाहुण्याचा फोन येत नाही, तुमच्या मेवण्याचा फोन येत नाही, आला तर दिवसभरामध्ये कंपनीच्या बाईचा फोन येतो. आणि ती बी बाई म्हणते हॅलो दत्ता भाऊ तुमका बॅलेन्स. कोण कोणावर प्रेम करतं महाराज? अरे पैसा आला सगळे लोक आपोआप नातं लावतात. जोवरी चळण लोक नुसतं चालीचं टुमणं चालू राहत, नारे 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 ना सगळ्यांनाच म्हणायचं, म्हणजे यायला मेळ लागत नाही काय चालू आहे म्हणून. अरे पैसा आला, लक्ष देऊ नाही का, लोक आपोआप नातं जोडतात बाबा पैसा आल्याच्या नंतर. आणि बरेच लोक म्हणत होते महाराज संसारात लोक लय प्रेम करते तो आमच्यावर, कोण कोणावर किती प्रेम करत. हे पाठीमाग ते रोग आला होता तसला ते धसकट रोग. कोणता रोग होता ते? कोरोना. काय नाव बी रोगाचे काय आलेत बाबा, नाव सुद्धा घेता येणार. कोरोना गेला आणि पुन्हा हळूच कोण कोणता तरी ओमायक्रॉन निघू लागला दादा. आमच्या गावातल्या म्हाताऱ्याला ओमायक्रॉन म्हणताच आहे ना, म्हाताऱ्या डायरेक्ट आमिर खानच म्हणत होत्या. हे रोगाचे नावच असे आलेत ना महाराज. त्या कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा कळालं लोकायला की कोण कोणावर किती प्रेम करतं महाराज. अरे स्वतःचा बाप पॉझिटिव्ह आल्यानंतर पोटच्या लेकरानं सुद्धा बापाला फेकून भाकर वाढी होत असल्या काळामध्ये.
कळो येईल.
एकदा का आपला पैसा संपला ना मग लोक म्हणतील खरंच दिगंबर महाराजांना कीर्तनामध्ये सांगितलं होतं या जगामध्ये कोण कोणाचं नाही राहत सज्जनानो. पैसा संपला कोणी तुम्हाला विचारणार नाही सज्जनानो.
नाही रे नाही कुणाचं नाही रे नाही कुणाचं
बोला बोला. नाही रे बहीण कुणाची भाऊ कुणाचा कोण कुणाचे सखे सोयरे. मेल्या मागे सर्व राहिले तुटतील धागे दोरे प्राण्या मायेचा बाजार. राजा या जगातले लोक पैसा आल्याच्या नंतर प्रेम करणारी जात म्हणजे संसारातल्या लोकाची. आणि जगाच्या मालक सांभाळतो, पण कोरोनाच्या काळामध्ये आपल्याला कळालं कोण किती प्रेम करतं महाराज. आणि तसल्या सुद्धा काळामध्ये सगळ्यांना धिक्कार मानला, आपल्याला सोडून दिलं होतं. पण त्या काळामध्ये संतान जगाच्या मालकांना आपल्याला सोडलं नाही सज्जनो. आज बाबा म्हणले संसारातले लोक एका प्रकारे तुला सोडू शकतात, जगाचा मालक किती सांभाळतो तुम्हाला. पाषाणाचे पोटी अरे बैसला दरदूर आणि तयामुखी चारा कोण घाली. अरे सगळ्यांचा संस्कार मात्र करणारा जगाचा मालक आहे. सकळ जीवांचा तो सांभाळ तुझ मोकलील ऐशे नाही. जगाचा मालक किती सांभाळतो, दृष्टांत दिला तुकोबारायांनी. पाषाणाचे पोटी बैसला दरदूर सज्जनांनो, पाषाण म्हणजे काय? दगड. आणि दरदूर म्हणजे बेंडुको. तुकोबाराय म्हणतात रस्त्याचं जर काम चालू झालं ना, तर अगोदर दगड येऊन पडतात शंकर भाऊ. आणि दगड फोडणाऱ्या लोकांनी जर दगडावर घाणाचा घाव मारला, दगडाचे दोन तुकडे होतात आणि त्याच्यामधून बेंडकीचं पिल्लू बाहेर निघतं. मग तुकोबाराय म्हणतात सगळीकडून पॅक असणारा दगड आणि त्याच्यात जर बेंडकीचं पिल्लू राहत असेल, सांगा ना तिचं रक्षण कोणी केलं असेल? सगळ्याचं रक्षण करणारा जगाचा मालक आहे सज्जनो. पारे नाटविसी कृपाळू देवासी, रक्षण करणारा जगाचा मालक. तुमचं आमचं रक्षण केलं हो. कोरोनाच्या काळामध्ये सगळ्यांनी धिक्कार दिलं, पण खरं सांगा सज्जनांनो, कोरोनाच्या काळामध्ये लोक जास्त रोगाने मेले का धास्तीने मेले? धास्तीने मेले. रोगाने जास्त लोक मेले नाही महाराज. लोक कोरोनाच्या काळामध्ये आधार देत नव्हते, आधार एकमेकाला. एकाला जर एखाद्याला जर खोकला आला ना दादा, सहज त्यानं जर शेजाऱ्याला विचारलं ना, दादा लय खोकला यायला हो, काय करावं, मग त्याने आधार द्यायला पाहिजे होता का नाही त्याला? त्याने आधार दिला नाही. ते म्हणे काय होईल, हे म्हणे खोकला यायला. खोकला, अरे बापरे, खोकल्यानं तर आमच्या गावातले सहा माणसं मेले. जगन का वाचून हो? कधी कुणाचा अपमान केला नाही पाहिजे सज्जनांनो. आमच्या गावामध्ये एका बाईला कोरोना झालता बापू, आणि ती हापशाव गेली पाणी आणायला. ते बघितलं हातगावच्या बायानी, महिनाभर हापशाचं पाणीच नेलं नाही. आता ते हापशात घुसला होता होय. कधी कोणाचा अपमान करत जाऊ नका सज्जनांनो. कोरोनाच्या काळामध्ये लोक जास्त रोगाने मेले नाही, आधार द्यायला नाही लोकांनी, धास्तीनं जास्त लोक मेले, धास्तीनं. पण तसल्या भयंकर काळामध्ये सुद्धा संसारातल्या लोकांना आपल्याला सोडून दिलं, पण जगाच्या मालकानं आपल्याला सांभाळलं. किती जगाच्या मालकानं आपल्याला सांभाळलं, एक दृष्टांत सांगतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. पाठीमागं कोरोनाच्या काळामध्ये एक ऐंशी वर्षाचा म्हातारा माणूस हॉस्पिटलमध्ये आठ दिवस ऍडमिट होता. दादा, ऐंशी वर्षाचा म्हातारा माणूस हॉस्पिटलमध्ये आठ दिवस ऍडमिट होता कोरोनाच्या काळामध्ये. डॉक्टरने आठ दिवसाचं बिल सोळा लाख रुपये केलं सज्जनांनो. सोळा लाख रुपये शब्द ऐकले, म्हाताऱ्याच्या डोळ्यात पाणी आलं टपकन. डॉक्टर साहेबांनी विचारलं, बाबा सोळा लाख रुपये बिल झालं म्हणून तुमच्या डोळ्यामध्ये पाणी आलं का? म्हातारा जरा दंडील होता अमोल महाराज. म्हातारा म्हणे, डॉक्टर साहेब तुम्ही मला समजेलच काय म्हणे, पूर्ण दवाखाना इकत घ्यायची ताकद आहे म्हणे माझ्या लेकरामध्ये. मग डॉक्टर साहेब म्हणले, सोळा लाख रुपये शब्द ऐकल्याबरोबर तुमच्या डोळ्यात का पाणी आलं? म्हाताऱ्याने इतकं गोड उत्तर दिलं सज्जनो. म्हातारा म्हणे, डॉक्टर साहेब कोरोनाच्या काळामध्ये मी ऐंशी वर्षाचा म्हातारा माणूस आठ दिवस ऍडमिट होतो, सोळा लाख रुपये बिल काढलं, जगाच्या मालकानं मला ऐंशी वर्षे सांभाळलं, अजून रुपये सुद्धा बिल मागितलं नाही हो. काय निस्वार्थपणाने माझा जगाचा मालक तुमचं आमचं रक्षण करतो. एकच काम करा, कोरोनाच्या काळातून तुम्ही आम्ही वाचलोत ना, हे देवाने दिलेलं बोनस आयुष्य बोनस. नाही तर त्या कोरोनाच्या काळामध्ये दवाखाने इकत घेणारे करोडपती सुद्धा मेले. मग तुम्ही माझ्याकडे टोळू टोळू बघायला, याच्यातलं कुणीच मेलं नाही ना. कोणाचे उपकार आहेत? बर्वे झाले आजीवरी, हा बर्वे.